दर्शक हो नमस्कार. आज आपल्यासोबत जनशक्ती न्यूज चॅनलच्या स्टुडिओमध्ये सोलापुरातले उद्योजक रवींद्र आडगे या ठिकाणी आलेले आहेत. आजचा आपला विषय आहे सोलापूरहून मुंबई आणि मुंबईहून सोलापूर विमानसेवा. सोलापूरकरांसाठी विमानसेवा हा एक म्हणजे आता सध्या एक जिव्हाळ्याचा प्रश्न झालेला आहे. त्याच्यावरती अनेक चर्चा झालेल्या आहेत आणि आता सध्या एक बातमी आलेली आहे की सोलापूरहून मुंबई, सोलापूर ते मुंबई, मुंबई ते सोलापूर ही विमानसेवा जी आहे ती येत्या मे अखेरपर्यंत सुरू होणार आहे आणि मला वाटतं काहीतरी मार्च अखेरपर्यंत सोलापूर गोवा आणि गोवा सोलापूर अशी एक विमानसेवा सुरू होणार आहे. आपल्यासोबत या ठिकाणी सोलापूरचे उदयोन्मुख असे उद्योजक आहेत रवींद्र आडगे आणि माझे चांगले मित्रसुद्धा आहेत. रवींद्र आडगे हे आपल्या व्यवसायानिमित्त देशभरात फिरत असतात, किंबहुना देशाबाहेर सुद्धा जाण्याचा योग येतो. त्यांना एक चांगलं म्हणजे विमान प्रवासाचा चांगला अनुभव आहे. चांगले प्रवासी आणि चांगले उद्योजक आपल्याला लाभलेले आहेत. तर आज आपण जाणून घेऊयात की विमानसेवेबद्दल त्यांचं मत काय आहे. सोलापूर ते मुंबई आणि मुंबई ते सोलापूर किंवा इतर जी काय विमानसेवा सोलापुरातून आता सुरू होणार आहे त्याच्याबद्दल त्यांचं मत काय हे आपण जाणून घेऊया. सर, जर आमच्या दर्शकांना सांगा की काय हे विमानसेवेबद्दल जी सध्या चर्चा सुरू आहे.
नमस्कार. सोलापुरातून विमानसेवा सुरू व्हायला पाहिजे का? तर हो, निश्चितच सोलापुरातून विमानसेवा ही सुरू व्हायला पाहिजे.
बरोबर.
तर सोलापुरातील जी विमानसेवा आहे सुरू करण्यापाठीमागचा आपला उद्देश काय आहे? आपणाला कोणाला तरी विमानसेवा सुरू करून दाखवायचं हा उद्देश आपला आहे का? नाही आहे. तर सोलापूरची विमानसेवा ही सुरू व्हायला पाहिजे, पण त्याच्या पाठीमागचा उद्देश हा प्रामुख्यानं असा असणार आहे की सोलापूरची डेव्हलपमेंटच्या अनुषंगाने ही विमानसेवा खूप गरजेची आहे आणि तो एक चांगला माइलस्टोन हो, म्हणजे ठरू शकतो तो सोलापूरच्या विकासासाठी.
ठरू शकतो. बरोबर. बरोबर.
तर त्या अनुषंगाने काही गोष्टी आवश्यक आहेत आणि आपल्या ह्याच्या म्हणजे या अगोदर सोलापूरमध्ये विमानसेवा होती, म्हणजे आता पहिल्यांदाच सुरू होती असा काही हा प्रकार नाही आहे.
म्हणजे अनेक वेळा सुरू झाली विमानसेवा, परत बंद झाली, सुरू झाली, बंद झाली.
हो, सुरू झाली, नंतर सुरू झाली आणि बंद झाली. मग ह्याची कारणं पण आपण बघणं गरजेचं आहे.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती विमानसेवा सुरू झाली आणि नंतर कालांतरानं ती थांबली. तर आता सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की सोलापूरची विमानसेवा सुरू व्हायला पाहिजे का? हो, सुरू व्हायला पाहिजे, नो डाऊट. दुसरी महत्त्वाची गोष्ट, म्हणजे ही काही कालावधीसाठी सुरू करायची आहे का आपल्याला कायमस्वरूपी सुरू करायची आहे, हा एक भाग महत्त्वाचा आहे.
बरोबर. हां, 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 हां.
तर ती माझ्या मते जर तुम्ही मला प्रश्न जर विचारला तर ती कायमस्वरूपी सुरू होणं गरजेचं आहे. मग कायमस्वरूपी सुरू होण्याच्या दृष्टिकोनातून जी सकारात्मक वातावरण निर्मिती जी आपल्याला लागणार आहे ती करणं गरजेचं आहे. आता काही बऱ्याचशा मीटिंग्ज आणि बऱ्याचशा गोष्टी आणि न्यूज पेपर्समधून ह्या गोष्टी आपल्याला समजत आहेत की विमानसेवा ही साधारणतः मार्च अखेरपासून सुरू होती आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टीच्या त्याच्यामध्ये आहेत.
हं, हं.
सुरुवातीला ती मुंबईला सुरू होईल, नंतर ते गोव्याला होईल आणि नंतर
नाही, नंतर आधीच गोव्याला सुरू होणार आहे मार्च अखेरपर्यंत आणि मला वाटतं नंतर मे अखेरपर्यंत मुंबई सेवा सुरू होणार आहे.
हो बरोबर आहे. आता
सर, मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की खरोखरच सोलापूरवासियांना किंवा इथल्या व्यापाऱ्यांना किंवा इथल्या उद्योजकांना म्हणजे ते ज्याला आपण म्हणतो ती विमानसेवा ही काळाची गरज बनलेली आहे का?
विमानसेवासाठी महत्त्वाचा मुद्दा जो आहे ना, विमानसेवा विकास जर एका जिल्ह्याचा, एका ह्याचा जिल्ह्याचा जर विकास करणं गरजेचं असेल तर त्यासाठी विमानसेवा खूप महत्त्वाची. तर का प्रत्येक जो उद्योजक असतो, व्यावसायिक असतो, मोठा व्यावसायिक असतो, त्याला वेळेच महत्त्वाचं असतं.
बरोबर आहे.
खूप वेळ त्याच्यासाठी खूप महत्त्वाची असते. त्यासाठी त्याच्या वेळेचा उपयोग योग्य ठिकाणी व्हावा म्हणून ह्यासाठी विमानसेवा खूप महत्त्वाची आहे.
हं, हं. बरोबर आहे.
तर म्हणजे ते विमानसेवा असणं खूप गरजेचं का आहे, कारण देशभरातून जगभरातून जे उद्योजक येतात त्यांच्या वेळेचे योग्य नियोजन त्यांना करता यावं यासाठी विमानसेवा ही खूप महत्त्वाची आहे.
हं. बरोबर आहे.
तर हा एक त्यातला महत्त्वाचा टप्पा आहे.
बरोबर आहे. समजा आता तुम्ही सोलापूरहून मुंबई असा प्रवास विमानाने केला असेल, केल्यानंतर तुम्हाला तिथला अनुभव काय आला?
आता सोलापूर टू मुंबई ही जी विमानसेवा आहे ना, तर आपण अशा पद्धतीनं याला न जाता माझ्या मते विमानसेवेचं एक चांगलं मार्केटिंग होण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही सुरुवातीला सोलापूर टू मुंबई जर केलं, कसं होतं की विमानसेवा कधी सुरू व्हायला पाहिजे, किती वाजता सुरू व्हायला पाहिजे, कोणी करायला पाहिजे, मग आम्हाला सकाळीच लवकर, हे आपल्या हातात नसतं ते कधीच.
हां, हां.
कारण खूप आता आपल्या सगळ्या सोलापूर वासियांना असं वाटतं की सकाळची विमानसेवा सुरू व्हायला पाहिजे की आपल्या कन्व्हिनियन्सच्या अनुषंगाने, किंवा म्हणजे पटकन सकाळी जर समजा 7ला आपण मुंबईला निघालो तर आपली दिवसभरातली कामं होतील, पण तसं नाही आहे.
हं, हं.
कारण मुंबई हे एअरपोर्ट जे आहे ते आपल्या देशातलं सगळ्यात व्यस्त एअरपोर्ट आहे.
हं, हं, हं.
त्यामुळं त्यांच्याकडून, त्यांच्या अथॉरिटीकडून जे स्लॉट आपल्याला मिळतात त्याचा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे. तर आता सध्या जर आपण मिळालेल्या माहितीनुसार असं आहे की आपल्याला जो स्लॉट मिळतोय तो दुपारचा मिळतोय, म्हणजे साधारणतः दुपारचा काहीतरी 12:30 ते 1च्या ह्या पिरियडचा स्लॉट मिळतोय.
बरं, बरं. हां, हां. बरं.
तो जो स्लॉट आहे तो आपल्यासाठी इनकन्व्हिनियंट आहे, इनकन्व्हिनियंट आहे.
हं, हं. बरं. हं, हं, हं.
आता का इनकन्व्हिनियंट आहे त्याची कारणं अशी आहेत. तर एकतर आपण जर समजा दुपारी मुंबईला गेलो, दुपारी जर मुंबईला गेलो तर आपलं कोणतीच काम होणार नाही.
बरोबर आहे.
जर समजा 1ला तिथं पोहोचलो आपण, 1ला पोहोचलो म्हणजे साधारणतः इथल्या एअरपोर्टवर आपणाला चेक इन वगैरे करून इथून आपल्याला टेक ऑफ घ्यायला साधारणतः 1 तास लागेल आणि प्रवासातला 1 तास आणि तिथून बाहेर पडायला 1 तास, म्हणजे 3 तास तुमचे इथंच गेले नॉर्मली.
हां. हां. हां, हां, हां.
आणि मुंबईतलं एअरपोर्ट जे आहे ते एका साईडला आहे, पूर्णपणे विलेपार्ले या ठिकाणी त्याचं एअरपोर्ट आहे. मग विलेपार्लेमध्ये जर समजा मी उतरलो तर माझं काम जर समजा दादरला असेल, ठाण्याला असेल, कल्याणला असेल किंवा हायकोर्टला असेल, मंत्रालयात असेल, तर हा जो प्रवास आहे आणि मुंबईतलं जे ट्रॅफिक आहे त्या गोष्टीचा जर समजा सगळ्या गोष्टीचा जर विचार केला आणि मुंबईमधल्या सगळ्या म्हणजे ट्रॅफिकचा जर विचार म्हणजे त्या सगळ्या गोष्टीचा जर आपण जर विचार केला तर एक सोलापूरकर म्हणून आपण त्या स्पीडला आपण मॅच करू शकणार नाही.
हं, हं, हं. हं, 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 हं. हां, हां. हं. हं, हं, हं. बरोबर आहे.
ते मुंबईकर म्हणून त्यांना ठीक आहे, म्हणजे आपण एअरपोर्टमधून उतरलो, विलेपार्लेमधून बाहेर आलो, विलेपार्लेचा स्टेशनला गेलो, लोकल पकडले आणि गेलो, ते आपणाला मॅच होणार नाही आहे.
बरोबर आहे.
कारण तिथलं जे लोकलचं टायमिंग ते सगळं खूप प्रचंड बिझी आहे आणि त्या वातावरणात आपण लगेच मॅच होणार नाही ना. हा एक भाग आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आणि दुसरी गोष्ट कशी आहे की मग तिथलं ट्रॅफिक जॅमचा खूप मोठा इश्यू आहे आणि मग तिथून विलेपार्लेमधून तुम्ही मंत्रालयात, हायकोर्ट, कल्याण, ठाणे ह्यासाठी येणारा जो टाईम लागणार आहे हा निश्चितच इनकन्व्हिनियंट आहे.
आहे, आहे.
त्यामुळे मला असं वाटतं की जे दुपारचं जे टायमिंग आहे ते आता आपल्या हातात नाही आहे की किती वाजता मिळाला पाहिजे. त्याच्याऐवजी आपण सोलापुरातून विमानसेवा जिथं चांगल्या पद्धतीनं टायमिंग मिळतं तिथं पहिल्यांदा सकारात्मकदृष्ट्या सुरू करणं गरजेचं आहे.
हं, हं.
आता मिळालेल्या माहितीनुसार गोव्याला सुरू होते, तर गोवा हे कन्व्हिनियंट ठीक आहे, म्हणजे सोलापूरला कन्व्हिनियंट आहे की सोलापुरातून गोव्याला जर समजा पटकन विमानसेवा सुरू झाली तर आजूबाजूचे कर्नाटक जे आहेत आपल्याला जे बॉर्डरला जे लागून जे भाग आहे, शहर आहेत किंवा मराठवाड्यातले आहेत, हे सगळे टुरिझम म्हणून सोलापूरला येतील.
बरोबर आहे. शहर आहे. हां.
म्हणजे सोलापुरातून गोव्याला जातील की साधारणतः बघा कसं होतं की नॉर्मली गोव्याला आपणाला मराठवाड्यातून असू द्या, कर्नाटकात असू द्या किंवा गोव्याला जायचं म्हणजे तर तुम्हाला कमीत कमी 9 ते 10 तास जातात.
बरोबर. हं, हं, हं.
पण तेच जर समजा तुम्ही सोलापुरात आला तर 1 तासात तुम्ही गोव्याला जाऊ शकता आणि तुमचा जर ट्रॅव्हल खर्च जर काढला तर साधारणतः तुम्हाला 3-4 हजार रुपये जातातच.
खरं आहे, खरं आहे.
तुम्ही बाय कार जावा किंवा कसंही जरी गेला तरी तुम्हाला 1 तासात तुम्ही तिथं पोहोचताय. त्यामुळे ते कन्व्हिनियंट होईल, त्यामुळे त्याचं मार्केटिंग आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि ते गोव्याची विमानसेवा पटकन सुरू जर झाली आणि ती सतत जर चांगल्या पद्धतीनं राहिली आणि जर टिकली तर एक चांगला मेसेज, सकारात्मक मेसेज लोकांमध्ये जाईल की बाबा विमानसेवा आता सातत्य सतत होती आहे.
सुरू आहे. हां.
दुसरी गोष्ट अशी आहे की मोठे IT park जे आहेत आपल्या ह्याच्यामध्ये देशामध्ये, पुणे, हैदराबाद आणि बेंगलोर या ठिकाणी आपल्या देशभरातले सगळ्यात मोठे IT park आहेत.
हं. बरोबर.
तर ह्या IT पार्कला जर आपण कन्व्हिनियंट विमानसेवा जर समजा सुरू केली तर ती सोलापूरसाठी परत जास्त फायदेशीर होईल.
हं, हं.
म्हणजे सोलापूर टू हैदराबाद, सोलापूर टू बेंगलोर अशा पद्धतीने जर समजा आपण गेलो तर ते कन्व्हिनियंट होईल.
बरोबर.
की मुंबईमधले बरेचसे IT park जे आहेत, बरेचसे IT park आहेत, त्या लोकांना जर समजा तेवढ्याच तिकिटामध्ये किंवा त्याच्यापेक्षा कमी तिकिटामध्ये भले एक अर्धा तासाचा लेओव्हर घेऊन जर समजा मुंबईला जाता आलं तर ते व्हाया सोलापूर मार्गे जातील,
हं, हं, हं. बरोबर आहे.
एक अर्धा तासाचा लेओव्हर घेत, तर ती कनेक्टिव्हिटी वाढेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की बेंगलोरमधल्या IT इंडस्ट्रीमधल्या लोकांना वाटेल की बाबा सोलापूरला विमानसेवा सुरू आहे, तर येणारे जे बेंगलोरमधले जे अजून येणारे अपकमिंग जे IT park आहेत ते त्याच्याबद्दल त्यांच्यासमोर एक ऑप्शन तयार होईल की सोलापूर हे डेस्टिनेशन आपणाला मिळू शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट कसं आहे की सोलापूर भौगोलिकदृष्ट्या एक दैवी देणगी म्हणा की सोलापूर पुण्यानंतरचं जर देशातलं विकासाला चांगलं शहर जर असेल तर हे सोलापूर आहे.
सोलापूर आहे.
हे बऱ्याचशा मोठ्या इंग्लिश मॅगझिननी पण हे म्हणजे तुम्हाला आम्हाला माहीत नाही किंवा सोलापुरातल्या ह्या लोकांना माहीत नाही की सोलापूरचं भौगोलिक स्थान काय आहे, पण हे बाहेरच्या म्हणजे बऱ्याचशा इंग्लिश मॅगझिनमध्ये मी स्वतः वाचलेलं आहे की सोलापूर हे भौगोलिकदृष्ट्या एवढं सुंदर ठिकाण आहे तरी पण का डेव्हलप झालं नाही आहे.
अगदी बरोबर. खरं आहे. खरं आहे.
तर हे पण आपण विचार करणं गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने जर समजा आपण असा जर विचार केला की बेंगलोरवरून काही आपल्याला आणता आलं, बेंगलोरची जर समजा IT park जर विमानसेवा सुरू झाल्यामुळे इथं जर समजा आले तर एक असा विचार त्याच्यामध्ये होऊ शकतो की भविष्यामध्ये जर समजा बेंगलोरमधलं एखाद्या IT पार्कला जमीन लागते, ती तिथल्या जमिनीची कॉस्ट जर विचार केला तर सोलापूरमध्ये ती प्रोजेक्ट कॉस्ट होऊ शकते. म्हणजे तिथे एखाद्या उद्योगाने जमीन घेणं आणि त्या जमिनीच्या किमतीमध्ये पूर्णपणे सोलापूरमध्ये तो उद्योगाची कॉस्ट होऊ शकते पूर्णपणे.
बरोबर. उद्योग उभारू शकतो तेवढ्या ह्याच्यामध्ये.
उद्योग तेवढ्या पैशामध्ये, तिथल्या जमिनीच्या पैशामध्ये सोलापूरमध्ये तो उद्योग उभा राहू शकतो, उद्योगाची उभारणी होऊ शकते.
उद्योगाची उभारणी होऊ शकते. बरोबर.
असा दृष्टिकोन जर केला तर मग बेंगलोरमध्ये राहिलं काय आणि सोलापूरमध्ये राहिलं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, बेंगलोर, मुंबई, पुणे ट्रॅफिक पूर्णपणे अत्यंत अडचणीचा विषय आता ट्रॅफिकचा झालेला आहे पूर्णपणे.
झालेलं आहे.
म्हणजे लोकांना ते कन्व्हिनियंट वाटत नाहीये. म्हणजे त्यांचा बराचसा वेळ आयटीचे जे इंजिनियर आहेत, जे महत्त्वाचे जे लोक आहेत ना, त्यांना वेळ महत्त्वाची असते. आज पुण्यामध्ये, हैदराबादमध्ये असू द्या, बेंगलोरमध्ये असू द्या, प्रचंड ट्रॅफिकचा विषय आलेला आहे. जर समजा आपण अशा कंपन्यांसमोर जर समजा असा विषय ठेवला किंवा तुम्हाला शांत चांगल्या एरियामध्ये ट्रॅफिकचं काही अडचण नाही आणि विमानसेवा पण आमच्याकडे आहे, तर असे जर विषय जर आपण त्यांच्यासमोर मांडले तर एखादी सुरुवातीला एक IT park येण्यासाठी आपल्याला थोडा त्रास होईल, पण ज्या वेळेला एखादी IT park इथं येईल तर निश्चितच त्या IT पार्कला बघून बऱ्याचशा IT parks automatically सोलापूरला येतील आणि सोलापुरातून जे मुलांचं, पेरेंट्सचं जे मायग्रेशन होत आहे ते थांबेल.
येतील, बरोबर. थांबेल.
बरेचसे IT engineer आपल्याला इथंच थांबवता येईल, इथली ग्रोथ आपल्याला चांगल्या पद्धतीनं करता येईल. हा एक भाग झाला. दुसरा, उद्योगाच्या दृष्टिकोनातून सोलापूरच्या पॉझिटिव्हनेसपणा म्हणजे जर त्याच्या सकारात्मक गोष्टी.
सर, आपण उद्योगाबद्दल थोडंसं म्हणजे नंतर बोलूयात. आपण फक्त ही आता ही जी विमानसेवा आहे, त्या विमानसेवेबद्दल थोडंसं आपण आणखीन बोलूयात. सरांनी जसं तुम्ही आता सांगितलं की सोलापूर ते मुंबई ही जी विमानसेवा आहे किंवा हा जो प्रवास आहे ही काही प्रमाणात इन्कन्व्हिनियंट आहे, परंतु सोलापूर ते गोवा हे व्हायला पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं आहे, बरोबर.
बरोबर. हो.
आणखीन एक असा प्रश्न आहे सर की ज्या ज्या काही विमान कंपन्या ज्या आहेत, पूर्वी विमान कंपन्यांना फक्त 42 आसन क्षमतेची त्यांना मर्यादा देण्यात आली होती, फक्त त्या विमानामध्ये 42 प्रवासीच बसू शकतात. परंतु आता अलीकडे जी कंपनी आलेली आहे, मला वाटते काहीतरी फ्लाय 91 ती कंपनी आहे, त्या कंपनीची आसन क्षमता आहे 72 आणि DGCAने, जी एक वैधानिक संस्था आहे भारत सरकारची, त्या संस्थेने फक्त म्हणजे 42 तुम्ही प्रवासी घेऊन जाऊ शकता अशी परवानगी दिलेली आहे आणि त्या विमानाची आसन क्षमता आहे 72. म्हणजे एक आर्थिकदृष्ट्या त्यांना नुकसान होणार, त्या कंपन्यांना नुकसान होणार नाही का असं?
आता हो, 100% आर्थिक दृष्टी.
मग या मुद्द्यामुळं परत ही विमानसेवा रखडते की काय अशी एक भीती निर्माण झालेली आहे सर.
नाही, आपला प्रश्न अगदी बरोबर आहे की म्हणजे तुमचा उद्देशच प्रश्न विचारण्याचा असा आहे की विमानसेवा ही सतत सुरू व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे, त्याच्यामध्ये खंड पडता कामा नये.
हा, तर त्या अनुषंगाने आपल्याला करता येईल, त्याच्यामध्ये खंड न पडायला पाहिजे असा तुमचा तो दृष्टिकोन आहे विमानसेवेबद्दलचा, तो निश्चितच म्हणजे चांगला आहे.
येस,
त्याच्याबद्दलचं मत माझं असं आहे की बघा कसं आहे की विमानसेवा ही एक व्यावसायिक हा एक व्यवसाय आहे.
व्यवसायच आहे तो, बरोबर आहे,
मग तो कुठल्याही कंपनी असू द्या, म्हणजे कुठलीही कंपनी म्हणजे इंडिगो असू द्या, एअर इंडिया असू द्या, गो 91 असू द्या किंवा अजून इतर कुठल्या कंपनी ज्या असतील, तर त्यांचं एक व्यावसायिक गणित असतं की ते व्यावसायिक गणित त्यांचं जुळलं पाहिजे. कुठलाही व्यवसाय कोणीही तोट्यामध्ये चालवणार नाहीये की मला म्हणजे आम्हाला वाटतं म्हणून तुम्ही 42 करा आणि मग ते त्यांना त्यांना पण शेवटी त्या गोष्टी कन्व्हिनियंट व्हायला पाहिजे. तर ज्या वेळेला हा सगळा विषय येईल की त्यावेळेला सरकारला पण काही म्हणजे धोरणात्मक काही थोडेफार बदल करावे लागतील किंवा त्यांना काही सबसिडीज आपणाला द्यावं लागतील.
बरोबर आहे.
तुम्ही ठीक आहे बाबा, तुम्हाला ते कन्व्हिनियंट होत नाही 42 सीट का जे 45 सीटचं, मग 72 सीटचं तुम्ही करा, पण ॲटलिस्ट तुम्हाला काहीतरी आम्ही सबसिडी देऊ किंवा एवढं देऊ. त्या अनुषंगाने सुरुवातीला एक त्याला एक ग्रीप मिळेपर्यंत, एकदा जर समजा ग्रीप मिळाली तर मग काय अडचण नाही आहे.
ग्रीप मिळेल, बरोबर,
त्या अनुषंगाने ते म्हणजे तो चर्चेचा विषय आहे, तो चर्चेचा विषय करून ते साधारणतः त्याच्यामधून मार्ग निघेल असं मला वाटतंय.
खरं.
आणि मग ते मला तर असं वाटतं की गोव्याला तर सुंदर चांगला रिस्पॉन्स मिळेल आणि गोवा हे सुंदर म्हणजे टुरिझम प्लेस आहे आणि आपल्याकडून भरपूर आता टुरिझम लोकांचं कसं आहे की प्रत्येक घरामध्ये टुरिझमचं महत्त्व कळायला लागलं लोकांना, त्यामुळं
एकंदरीत रवींद्र आडगे यांचं असं म्हणणं आहे की सोलापूर ते मुंबई प्रवास हा विमानानं करणे थोडंसं सोयीस्कर ठरणार नाही. त्यापेक्षा तुम्ही जर रेल्वेने गेलात, सिद्धेश्वर जर आपण जर पाहिली, रात्री निघते, रात्र प्रवासामध्ये गेली की सगळे आपल्या कामाला लागलो तिथं मुंबईला.
नाही, सोलापूर टू मुंबई विमानसेवा सुरू व्हायला पाहिजे का? हो, व्हायला पाहिजे, पण ती पहिल्या टप्प्यात न करता, पहिल्या टप्प्यात न घेता त्याला जसा जसा प्रवासीचा ओघ वाढेल, कारण सोलापूर टू मुंबईसाठी आपल्याकडे पर्याय भरपूर आहे, पर्याय आपल्याकडे भरपूर आहे.
हां. हां, हां. पर्याय आहेत. आहेत, आहेत.
त्यामुळे सोलापूर टू मुंबईसाठी आपण जास्त फोर्स न करता इतर शहरं म्हणजे बेंगलोर, दिल्ली, कारण आपल्याकडे गार्मेंट इंडस्ट्री खूप मोठ्या प्रमाणात वाढते, त्यामुळं Solapur to Delhi, Solapur to Hyderabad, Solapur to Bangalore अशा ठिकाणी जर समजा पॉझिटिव्हली समजा सुरू केलं तर मग ते एकदा विमानसेवेनं जर वेग पकडला, म्हणजे प्रवाशाचा वेग पकडला तर ऑटोमॅटिकली मुंबईला आपल्याला घेता येईल.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर आहे. हं.
पण मुंबई हे अत्यंत व्यस्त एअरपोर्ट आहे, त्यामुळे तिथं स्लॉट आपल्याला आपल्या कन्व्हिनियंटनुसार मिळणार नाहीये.
बरोबर.
हा, आता असा विषय असा नाहीच की बाबा सोलापूरला आपल्याला जायला, आपल्याला मुंबईला जायला भरपूर पर्याय आहेत, भरपूर पर्याय आहेत, अगदी सुंदर पर्याय आहेत.
हं.
पूर्ण ओव्हरनाईट जर्नीसाठी आपल्याकडे भरपूर ट्रेन्स अवेलेबल आहेत. कमी किमतीमध्ये आपण मुंबईला पोहोचतोय, वेळेत पोहोचतोय आणि पाहिजे त्या डेस्टिनेशनला उतरू शकतो. हा एक भाग झाला. नंतर आपली सुंदर अशी वंदे भारत सकाळी सुरू झालेली आहे. वंदे भारतने आपण सकाळी 6ला जर समजा आपण सकाळी बसलो तर आपल्या ट्रेनमध्ये आपली जी काही पेंडिंग काम आहे ती कंप्लीट करून आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचू शकतो. आणि कल्याण, ठाणे, दादर, CST चारही म्हणजे ठिकाणी आपण उतरू शकतो वेळेत. आणि नॉर्मली मुंबईतले सगळी कामं साधारणतः 11 नंतरच सुरू होतं.
बरोबर आहे.
तुम्हाला कोणीही सकाळी 7ला किंवा 8ला कोणी मुंबईमध्ये भेटणार नाहीये.
खरं आहे.
भले तुम्ही सकाळी 7ला जरी गेला, सिद्धेश्वरने जरी गेला तरी 7ला आपणाला ठीक आहे, आपलं सगळं तयार होईपर्यंत आपल्याला 10-11 वाजतातच.
बरोबर.
11 नंतरच तुम्हाला सगळी जे व्यवसायाची जी कामं आहेत, उद्योगाची जी कामं आहेत, कोर्ट कामं असतील, मंत्रालयाची कामं, सगळे 11 नंतर सुरू होतात. त्यामुळे जे आपलं वंदे भारतचं जे टायमिंग आहे सोलापूर टू मुंबईसाठी अतिशय सुंदर टायमिंग आहे.
एकंदरीत रवींद्र आडगे यांचं असं म्हणणं आहे की सोलापुरातून विमानसेवा ही सुरू झालीच पाहिजे, परंतु ती कन्व्हिनियंट असायला पाहिजे, म्हणजे सोयीस्कर असायला पाहिजे, असं त्यांचं मत आहे. अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं तुम्ही आमच्या दर्शकांसाठी, अतिशय चांगली उपयुक्त अशी माहिती दिली रवींद्र आडगे साहेब. मला आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की सोलापूरच्या विकास आराखड्याबद्दल काही तुम्ही बोलू शकता का सर?
सोलापूरचा तर सोलापूरच्या विकास आराखड्याबद्दल तुम्ही जर वैयक्तिक मला विचारलं तर माझा सोलापूरचा विकास आराखडा तयार आहे.
बरं. हं, हं.
तर काय होतं की म्हणजे मला माझा एक स्वतःचं एक असं मत आहे की 25 वर्षानंतर सोलापूर कुठं असेल, आणि हे प्रत्येक सोलापुरातल्या नागरिकांचं काम आहे की बाबा 25 वर्षानंतर आपण कुठं असू आणि आपला जिल्हा कुठं असला पाहिजे, आपलं शहर कुठं असलं पाहिजे.
बरं. हां. खरं आहे.
हे प्रत्येक व्यक्तीला माहीत असलं पाहिजे की 25 वर्षानंतर मी कुठं असणार आहे आणि 25 वर्षानंतर माझं शहर कुठं असणार आहे. या अनुषंगाने म्हणजे ते एक विजन प्रत्येकामध्ये असलं पाहिजे आणि प्रत्येक कॉलेजला, प्रत्येक म्हणजे शाळा, कॉलेजेस, महाविद्यालय जे आहेत तर त्या त्या प्रत्येक ठिकाणी त्या त्या गोष्टीचा जे वातावरण निर्मिती आहे ती केली गेली पाहिजे.
हं.
प्रत्येक मुलांना, शाळेतल्या मुलांना, कॉलेज मधल्या मुलांना, सगळ्यांना ह्या गोष्टी माहीत पाहिजे की 25 वर्षानंतर मी कुठं असणार आहे, 25 वर्षानंतर माझं शहर कुठं असेल. तर आता बऱ्यापैकी काय होतं की इलेक्शन्स येतात, इलेक्शनमध्ये फक्त डेव्हलपमेंट, विकासाच्या गोष्टी केल्या जातात आणि नंतर परत मग प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये गुंतून जातो. असं न होता की एक अजेंडा आपणाला कंटिन्यू राबवला गेला पाहिजे विकासाचा, शाश्वत विकासाचा अजेंडा जो असतो ना, कंटिन्युअस डेव्हलपमेंट, हा आराखडा आपण राबवला गेला पाहिजे, विकास आराखडा पूर्णपणे. हा फक्त कुठल्याही राजकारणासाठी किंवा कुठल्याही इलेक्शनसाठी न राबवता एक डेव्हलपमेंटसाठी राबवला गेला पाहिजे. मला फक्त काही साध्या बेसिक गोष्टी मी ह्याच्यामध्ये तुमच्यासमोर मांडतो की काय होतं की विकास, सोलापूरची डेव्हलपमेंट, आपण आता सोलापूरचे रहिवासी आहोत, प्रत्येकाने फक्त आपल्या भागाचा विकास कसा होईल एवढाच विचार करायचा.
येस.
तुम्ही राज्याचा विचार बिलकुल करू नका, देशाचा तर देशाचा तुम्ही करू, तुम्ही फक्त आपल्या फक्त शहराचा विकास कसा होईल याच्यावर तुम्ही फोकस करा.
आपल्या वार्डाचा विकास कसा होईल?
तुमच्या शहराचा विकास झाला की तो ऑटोमॅटिकली राज्याचा होतच असतो आणि देशाचा होतच असतो
बरोबर.
बेसिकली. मग इथं काय करता येईल आपणाला, इथं आपल्याला काय काय गोष्टी आवश्यक आहेत. सुरुवातीला आपले स्ट्रॉंग पॉईंट काय आहेत, आपल्या शहराचे स्ट्रॉंग पॉईंट काय आहेत, त्याचं मार्केटिंग होऊन त्या अनुषंगाने आपल्याला येणारे उद्योग आपण आणले पाहिजे.
हं.
आपल्याकडं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टेक्स्टाईल, गारमेंट इंडस्ट्री खूप सुंदर आहे.
हं.
आपण भारतात नाही जगामध्ये एक नंबरला गारमेंट इंडस्ट्री आपण जाऊ शकतो, तेवढं पोषक वातावरण आपल्याकडे आहे, चांगले कुशल कामगार आपल्याकडे आहेत, तेवढे आर्टिस्ट आपल्याकडे आहेत.
खरं आहे.
तर त्याला खूप मोठ्या पद्धतीनं पाठबळ देणं गरजेचं आहे. जर समजा गारमेंट इंडस्ट्रीला आपण जर समजा चांगल्या पद्धतीनं सपोर्ट केला, तो प्रशासकीय सपोर्ट असू द्या, पॉलिटिकल सपोर्ट असू द्या किंवा बाकी इतर गोष्टीचा जर समजा सगळ्या मिळून जर समजा सपोर्ट त्यांना जर मिळाला तर आपण जगभरात एका जगाच्या नकाशावर आपण येऊ शकतो.
हं, हं. बरोबर.
बांगलादेशचं पूर्ण मार्केट आपण सोलापुरात आणू शकतो, एवढी ताकद आपली आहे जिल्ह्याची.
हं, हं, हं.
हा एक भाग आहे. टेम्पल टुरिझम खूप मोठा आहे सोलापूरमध्ये, तर त्याला फोकस करणं गरजेचं आहे.
हं.
टेम्पल टुरिझम जर तुम्ही मोठ्या प्रमाणात केलं, आता सध्या ते स्पीड पकडत आहे, पण त्याला अजून काही पूरक आवश्यक गोष्टी आहेत, ते जर वाढवलं तर आपल्या राज्यातले, देशातले बरेचसे जे टेम्पल टुरिझमसाठी येणारे लोक आहेत त्यांना आवश्यक वातावरण निर्मिती, इथली माहिती, इथले होणारे फेस्टिवल, हे जर समजा आपण चांगल्या पद्धतीने जर समजा लोकांसमोर मांडले तर चांगल्या पद्धतीचं मार्केटिंग होऊ शकतं.
हं. हं, हं.
आता मला सांगा की म्हैसूरसारखा फेस्टिवल जगभरातून लोक म्हैसूरसारखा फेस्टिवल बघायला येतात.
हं, हं.
तुम्ही खाली जर समजा साऊथकडे बघितले, साऊथच्या बऱ्याचशा टेम्पलचं जगभरात टुरिझम केलं जातं. जगभरातले पर्यटक त्या त्या दिवशी ते फेस्टिवल बघण्यासाठी येतात. पद्मनाभन मंदिर असू द्या, इतर कुठलेही असू द्या. अशा पद्धतीने जर समजा आता आपल्याकडं सोलापूरच्या गड्डा यात्रेला हजारो वर्षाचा इतिहास आहे, हजारो वर्षाचा, सगळ्या धर्माचे लोक तिथे येतात.
खरं आहे.
हा एक चांगला मेसेज आहे. सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन तो गड्डा यात्रा केली जाते. म्हणजे त्याला खूप मोठा इतिहास आहे त्याला. म्हणजे त्या त्या गोष्टीचा म्हणजे तुम्ही जर इतिहासामध्ये जर बघितलं तर त्याला खूप, तर त्याचं मार्केटिंग होणं गरजेचं आहे.
खरं आहे.
तर त्याचं महत्त्व काय आहे हे जगभरात जर समजा तुम्ही सांगितलं तर ती लोक जगभरातून लोक कुतूहलापोटी तिथं बघायला येतील.
हं.
त्या अनुषंगाने काय होईल, एक टुरिझम वाढेल आणि ते टुरिझम आल्यानंतर त्यांना इथं काय काय मिळतंय, इथं काय काय प्रोडक्शन होतंय, इथं मॅन्युफॅक्चरिंग काय काय आहे. कारण कस्टमर इथं आला तर तुमच्या तो फॅक्टरीला येतोयच, तो बघणार तुमचं उत्पादन बघणार, इथं काय उत्पादन होतंय, काय काय इथं मॅन्युफॅक्चरिंग होतंय, इथं ओन मॅन्युफॅक्चरिंग काय.
हं. खरं आहे.
तर आपल्याला बसल्या ठिकाणी त्या टुरिझमच्या अनुषंगाने मार्केटिंग तुमचं म्हणजे जागेवरच झालं ना. त्यांनी स्वतः येऊन बघितली एखादी इंडस्ट्री, स्वतः डोळ्यांनी बघितल्यानंतर तो युरोपमध्ये जाऊन, USमध्ये जाऊन स्वतः ऑर्डर देऊ शकतो. तो बघू शकतो मी स्वतः फॅक्टरीला व्हिजिट केलेली आहे.
सर, आणखीन एक प्रश्न आहे की आपल्या सोलापूर शहरातले पदवी झालेले, पदव्युत्तर झालेले, त्याच्यानंतर MBA झालेले इंजिनियर्स आणि असे अनेक जे आहेत सुशिक्षित बेरोजगार तरुण सोलापूर शहरातून मुंबई, पुणे, बेंगलोर, हैदराबाद अशा शहराकडे वळत आहेत. म्हणजे त्यांनी आता सोलापूरला पाठ पूर्णपणे फिरवलेली आहे. असे अनेक सुशिक्षित बेरोजगार आहेत. सोलापूर शहरामध्ये मल्टीनॅशनल कंपनी किंवा इतर IT कंपन्या का येत नाहीत?
मल्टीनॅशनल कंपन्या न येणं आणि काय आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे की इच्छाशक्ती.
हं.
आता तुम्हाला याच्यासाठी एक मी साधं आणि छोटं उदाहरण देतो. म्हणजे कदाचित जे प्रेक्षक आहेत तेही याच्याबद्दल माहिती होऊ शकतात किंवा गुगलला सर्च करू शकतात. झाहोचा जो फाउंडर आहे, आता मला त्याचं एक एक्झॅक्ट नाव माहीत नाही आहे, पण माझ्या त्या वाचण्यामध्ये ते एक आर्टिकल्स आलं होतं.
हं.
झाहोचा संस्थापक जो सुरुवातीला अमेरिकेमध्ये गेला, अमेरिकेमध्ये गेल्यानंतर हे एक उदाहरण तुम्ही जो प्रश्न करताय मला त्याच्यावर आहे.
हं. हं.
अमेरिकेमध्ये तो ॲज अ सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून गेला आणि त्याचं जे केरळमधलं एक छोटंसं गाव आहे, साऊथमधला तो इंजिनियर होता, छोटंसं गाव आहे,
हं. हं, हं. हं.
तर तिथले एक तो साधारणतः 7 ते 8 वर्ष काम केल्यानंतर तो परत आपल्या गावात आला की तिथं काहीही नव्हतं, रस्ते, रोड, विमानसेवा, काही काही नव्हतं. तरी पण तो त्या ठिकाणी परत येऊन जगभरातली एक नामवंत इंडस्ट्री IT park तो तिथं सुरू करू शकला, कुठल्याही बेसिक गोष्टी नसताना.
हं, हं, हं.
आज त्याच्या गावाला जिल्हा म्हणून तिथल्या सरकारने डेव्हलप म्हणजे डिक्लेअर केलेला आहे जिल्हा म्हणून. तर त्याला हे होऊ शकतं, तर आपणाला का होऊ शकत नाही?
खरं आहे.
मग ह्या सगळ्या IT इंजिनियरनी जे जात आहेत ना किंवा जे कामासाठी जातात, त्या सगळ्यांनी हे विचार करणं गरजेचं आहे की बाबा ठीक आहे, आपण आपल्या कामासाठी आलेलो आहे, पण आपणाला परत सोलापूरला जायचं आहे. मी जर समजा ॲज अ सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून मी पुण्याला गेलो असेल, बेंगलोरला गेलो असेल, पण माझ्या डोक्यात हा विचार यायला पाहिजे की मी तर काम करतोय, पण मला निश्चितच सोलापूरला जायचं आहे आणि सोलापूरसाठी जी IT industry आणण्याच्या दृष्टिकोनातून माझा काय वाटा मी देऊ शकतो, मी काय करू शकतो, ह्याच्याबद्दल जर विचार केला, आपल्या सोलापूरमध्ये बरेचसे सॉफ्टवेअर इंजिनियर, भरपूर सॉफ्टवेअर इंजिनियर, खूप सारं टॅलेंट्स आहे. हे जर समजा परत आलं तर अशा कितीतरी IT industries सोलापुरात तयार होऊ शकतात आणि त्याचे खूप मोठं हब सोलापूर तयार होऊ शकतं ह्याच्यासाठी. तर ह्यासाठी जी इच्छाशक्ती आहे ना, तीच सुरुवातीला पहिल्यांदा करावं लागते.
एकंदरीत सरांचं म्हणणं असं आहे की इच्छाशक्तीच्या अभावामुळे सोलापूर शहराची मोठ्या प्रमाणात अधोगती होत आहे. सोलापूर शहराचा जर विकास व्हायचा असेल किंवा करायचा असेल तर इच्छाशक्ती असणं खूप गरजेचं आहे. हे अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला रवींद्र आडगे सरांनी माहिती दिलेली आहे.
मला थोडक्यात सोलापूरच्या विकास आराखड्याबद्दल जर बोलायचं झालं तर मी एका वाक्यात सांगेन की सोलापूरला तुम्ही जागतिक मार्केटला जोडायचं. सोलापूरच्या उद्योगाला जागतिक मार्केटला, डोमेस्टिक तर आहेच आपलं, देशांतर्गत तर आहेच, पण सोलापूरला आपण जगाच्या मार्केटला जोडायचं तर मोठ्या प्रमाणात ग्रोथ होईल. आणि त्या अनुषंगानं बसून एक विकास आराखडा 25 वर्षात, प्रत्येक 5 वर्षाचा, 5 वर्षानंतर सोलापूर कुठं असेल, पुढच्या 5 वर्षानंतर कुठं असेल, असा एक टोटल 25 वर्षाचा विकास आराखडा करायचा आहे. आणि तो विकास आराखडा राबवून घ्यायचं काम आपल्या सगळ्या जनतेचं आहे. भले सरकार कोणाचं पण येऊ द्या, सरकार कोणाचं येऊ द्या, आपणाला त्यामध्ये पडायचं नाहीये. आपण आपल्या सोलापूरच्या लोकांनी फक्त एवढंच करायचं की 25 वर्षाचा आपण विकास आराखडा बनवलेला आहे, आता 5 वर्षात येऊ, त्या विकास आराखड्यामध्ये समजा एक 25 काम आहेत, त्या 25 कामापैकी ह्या गव्हर्नमेंटनी एक 7 कामं केलेली आहेत आणि समजा योगायोगानं ते गव्हर्नमेंट परत आलं तर त्यांना सांगायचं की बाबा उरलेली जी आमची ते
काम आहे.
19 जी कामं आहेत, 18 जी कामं आहेत ते तुम्ही करायचे. समजा आता त्या गव्हर्नमेंटने त्यातली परत एक 5 कामं केली, नंतर समजा ते गव्हर्नमेंट नाही आलं तर पुढच्या गव्हर्नमेंटनी पुढचं दुसरं गव्हर्नमेंट आलं तर त्यांना परत ते सांगायचं हे त्यापैकी 13 कामं झालेली आहेत, उर्वरित 12 कामं तुम्ही करायचे आहेत.
खरंय.
या उर्वरित 15 वर्ष हा आपलं एवढंच काम करायचं.
त्यांना स्मरण करून देण्याचं काम आपल्या नागरिकांचं. खरंय, खरंय,
आपण कुठल्याही सोलापूरच्या लोकांनी फक्त एवढंच ठेवायचं की विकास करायचा ना, फक्त आराखडा दाखवायचा, विकास आराखडा दाखवणे.
खरंय.
एवढ्याबद्दल जर गेलो तर आपण जगाच्या नकाशावर येऊ आणि विकासामध्ये सोलापूरचा कुणी हात धरू शकणार नाही.
रवींद्र आडगे सरांनी अतिशय उपयुक्त अशी माहिती आमच्या दर्शकांना दिलेली आहे, त्याबद्दल मी रवींद्र आडगे सरांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद सर.
नमस्कार.